नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद भरती रत्नागिरी विभागाचं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. I B P S मार्फत जी जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस राबवली गेलेली आहे, तर त्याच्या संदर्भातला आलेला अकरा जून दोन हजार चोवीस रोजीचा अपडेट आहे. जिल्हा परिषद भरतीमध्ये आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गासाठी ऑनलाईन परीक्षेचा दिनांक व वेळ पुढील प्रमाणे असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, सोळा सहा दोन हजार चोवीस, सत्र एक आणि सत्र दोन याच्यामध्ये आरोग्यसेवक महिला या पदासाठीची परीक्षा असणार आहे. तर सोळा सहा दोन हजार चोवीस, अठरा सहा दोन हजार चोवीस, एकोणीस सहा दोन हजार चोवीस, वीस सहा दोन हजार चोवीस आणि एकवीस सहा दोन हजार चोवीस या दिवशी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने I B P S मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्याच्या संदर्भातलं हे आलेलं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रत्नागिरी जिल्ह्याचा कंत्राटी ग्रामसेवक किंवा महिला आरोग्यसेवक या पदासाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भातलं. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा ग्रामसेवक किंवा जिल्हा परिषदेचा फॉर्म भरला होता आणि त्याचीच परीक्षा झालेली आहे का ते कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ही तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.